आपल्या belhe ग्रामपंचायती अंतर्गत एक 30 लक्ष रुपये निधी नागरी सुविधा अंतर्गत शरददादांनी मंजूर केला आणि मंजूर करून आज भूमिपूजनाचं उद्घाटनाच्या निमित्ताने आज शरददादा आपले किल्ले शिवनेरीचे शिलेदार म्हणून सगळीकडे तालुक्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रात फेमस असं व्यक्तिमत्व दादा आहे आणि दादांकडे जावा आणि दादांनी कोणाला खाली हाताने परत पाठवा असं कधी झालंच नाही. मध्यंतरीच्या कार्यकाळामध्ये प्रदीप शेठ असेल, मी, मोहन शेठ, विजू काका असेल आणि बबनदादा असेल, आम्ही या रोडच्या संदर्भात दादांकडे गेलो होतो. दादांनी आम्हाला शब्द दिला का तुमच्या रोडचं काम आम्ही नक्कीच करून देऊ आणि नागरी सुविधा अंतर्गत दादांनी आम्हाला 30 लक्ष रुपये दिले. म्हणून दादांचं मी belhe ग्रामस्थांच्या वतीने प्रथमतः आभार व्यक्त करतो आणि त्यानुसारच दादांनी शब्द दिल्याप्रमाणे आम्ही दादांकडे बऱ्याच वेळा गेलो. तर दादांनी आता पुढचा रोड शिवाजीदादा असतील आणि शरददादा असतील यांच्या माध्यमातून एक 10 लक्ष रुपये निधी बेल्हेश्वराच्या पाठीमागचा रोड पण दादांनी कॉन्क्रिटीकरण मंजूर करून दिलेला आहे. त्याच्यानंतर आत्ता एक नव्याने त्या दिवशी इस्टिमेटसाठी आहे ना इंजिनियर आले होते, तर ते सूचना दादांनीच केली होती. त्या दादांच्या माध्यमातून परत एकदा कोंबरवाडीसाठी एक 10 लक्ष रुपये कॉन्क्रिटीकरण आणि 10 लक्ष रुपये खडीकरण असे ते दोन रोड तिथं मंजूर झाले. त्याबद्दल दादांचे कोंबरवाडी आणि belhe ग्रामस्थांच्या वतीने आभार व्यक्त करतो. मग दादांकडे आम्ही बऱ्याचशा खंत व्यक्त करत असताना आपला मुसलमान वर्ग, अल्पसंख्याक वर्ग इथे कायम वंचित राहतो, म्हणून आपण दादांकडे आम्ही त्या पण समाजासाठी काहीतरी निधी मिळेल का म्हणून आम्ही त्यांच्याकडे मागणी केली असता दादांनी नियमोत्सवाली दर्गा असेल किंवा मग लाल मस्जिद चौक असेल आणि आणखी एक मला वाटतं संडास टॉयलेट म्हणून असे 30 लक्ष रुपये निधी दादांनी तिथं त्याची तरतूद केलेली. येणाऱ्या कार्यकाळामध्ये तो पण रोड, ते पण सगळे निधी आपल्याला उपलब्ध होतील आणि दादांच्या माध्यमातून आपल्या belhe गावामध्ये एक भरीव विकास होण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. आणि आता तिसरं एक उदाहरण देतो का आमच्या मळ्यामधला एक रोड आहे, तो 10 लक्ष रुपये जिल्हा नियोजनमधून इमारतीसाठी निधी आला होता, बांधकामासाठी, पण आपल्या भिंतीसाठी बांधकामासाठी आला होता, पण तो जिल्हा नियोजनामध्ये दादा तो बसत नाही. म्हणून आता त्या दिवशी आम्ही तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही तो निधी वर्ग करून आमच्या मळ्यामध्ये 10 दिलं, म्हणून मी दादांचं मनापासून राजाभाऊ गुंदळ युवा प्रतिष्ठान.